हे अंधार्याचा देव, लावण्याचा सरे, सौभाग्यवती भव.
या ना, आपलं स्वागतच आहे.
खरंच की काय?
अहो, आम्हा स्त्रियांचं सारं सर्वस्व कुठं समावलं तर या पतिमय परमेश्वराच्या दोन्ही पूज्य आणि पवित्र चरणी.
हम्म कुठं? सौभाग्यवती भव.
अहो, आपला आशीर्वाद अगदी धन्य धन्य झाल्याचा भास मला वाटू लागला. अहो, म्हणूनच एकसारखे नेत्र लागले होते या सदनाच्या द्वारावर.
काय फक्त वाट बघ आमच्या येण्याकडं आणि रत्नमाले काय पाहतो हा निरंजन का आज आम्ही येता क्षणी तुझ्या चेहऱ्यावर जो आनंद पाहतोय, जे स्मितहास्य पाहतोय, ते पाहता क्षणभर आम्हाला आनंद वाटू लागला.
नाटरसिक हो,
काय पाहतोय ही सारी जय्यत तयारी, हा लख प्रकाश तो कुणासाठी?
आमच्यासाठी जेव ही आमची सुंदर काया सजविली ती कुणासाठी?
मग कुणासाठी असेल?
आमच्यासाठी मुळीच नाही.
मग
हे सारं काही केले ते फक्त आपल्या स्वागतासाठी.
फक्त आमच्या स्वागतासाठी.
अहो, म्हणूनच तर येण्यासाठी एवढा विलंब झाला.
हम्म हम्म
नेत्र लागले होते या सदनाच्या द्वारावर.
वा
कधी बरं आपण याल आणि आमच्या अधीन झालेल्या मनाचं समाधान करा, ही एकच आस उराशी होती.
हा.
आपण आलात, अगदी मन समाधानी झालं.
आणि आम्ही येता क्षणी तुझ्या चेहऱ्याचा आनंद पाहतोय, तो पाहता क्षणी आम्हाला आनंद वाटू लागला.
अहो अहो संसार म्हटल्याच्या नंतर या संसाराचं महत्वाचे घटक कोण असते तर पती आणि पत्नी.
काय? हम्म
ज्याप्रमाणे रथ मार्गस्थ होण्यासाठी दोन चाकांची गरज असते ना, त्याचप्रमाणे त्या रथाला दोन चाकं आहेत, त्याचप्रमाणे आपल्या संसाराला सुद्धा पती आणि पत्नी दोन चाकं आहेत.
हा.
आणि रथ जर सम गतीनं पुढे जावं असं वाटत असेल ना, तर त्याचप्रमाणे संसारात पती आणि पत्नीनं एका मतानं एका विचारानं चालले असतील तर संसार सुखमय व्हायला विलंब लागत नाही.
आणि तो संसार सुखी करणं हे नवऱ्याचं आणि पत्नीचं कर्तव्य असतं. आणि लग्न झाल्या दिवसापासून तो संसार कुशी सुखी कसा करावा या निरंजन जाणतो बाई.
आणि म्हणूनच तर या संसारात पदार्पण केल्यापासून एकनिष्ठतेनं आपल्यावर प्रेम करण्याचं कर्तव्य रत्नमाला करते.
वा काय?
एवढंच नाही, अहो प्रेमाला उपमा नाही आणि प्रेमाची व्याख्या करायला गेले शब्द सुद्धा अपुरे पडू लागले.
हम्म
पण आपण इथं आल्याच्या नंतर माझ्या मनाला ना कुणीतरी भुलविण्याचं कर्तव्य करत.
काय तुला नेमकं काय म्हणायचंय काय?
अहो, हे माझं वेडं मन ना कुठेतरी ओढ घेऊ लागलं हो.
हम्म म्हणजे हे तुझा वेडा म्हण आज कुठेतरी ओढ घेऊ लागले, पण नेमकं कुठं ओढ घेतय
आणि तेच मला सुद्धा कळत नाही.
हा प्रश्न तुझ्या मनी पडलाय.
आणि या वेड्या मनाला कुणी बरं भुलविलं असेल?
काय म्हणजे या तुझ्या वेड्या मनाला आज कुणीतरी भुलवतंय, पण नेमकं कोण भुलवतंय?
हो, आणि तोच प्रश्न माझ्याही मनाला पडला आणि सहज मुखातून शब्द बाहेर पडला, वेड्या मनाला कुणी भुलविले, वेड्या मनाला भुलवितले भुलवितले
हम्म काय? पण नेमकं भुलवलंय तरी कोणी?
भुलवितले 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 वेडा मनाला भुलवितले वेडा मनाला भुलवितले प्रीतीचा सुगंध तारांगणी दरवळितले प्रीतीचा सुगंध तारांगणी दरवळितले प्रीतीचा सुगंध तारांगणी दरवळी वेडा मनाला तारांगणी तारांगणी दरवळी सदा या
पण कुणी भुलवलंय ते तरी कळू द्या आम्हाला. आता मला कळलंय, हे तुझं वेडमन तुमच्या गोड घेऊ लागलं, ते का सुगंध दरवळू लागलंय. वा,
सदा या घेशील सजन तू मम स्मरण, घेशील सजन, घेशील सजन, घेशील सजन
मी तर केव्हाच दिलंय.
तारांगणी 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 तारांगणी
रत्नमाले, काय
अहो आपण बोलत नाही, पण तुम्ही निमंत्रण देण्यासाठी गेला होता,
तू सांगितल्याप्रमाणे सारांना मी निमंत्रण दिलेले आहे.
बाई बाई, काय रत्नेचा वाडा आहे,
पण अद्याप कोणी आलं नाही हो.
एवढा मोठा भव्य वाडा.
अगं तुम्हा स्त्रियांची सवय.
लग्न झाल्यापासून एवढ्या वर्षाने येते, पण काही असे ना, त्या निमित्तानं मंगळागौरीच्या दिवस दिवशी तरी तिची माझी भेट होते. बरं झालं देवा. काही वेळापूर्वी गेले खरं धुनी धुवायला, इतर आळीतील बायका तिथं होत्या, त्या बोलू लागल्या की म्हणे रत्नेकडे मंगळागौर आहे म्हणून. बरं झालं गेले पण असं तरी, पण ते काय आले नाहीत, भिक्षुकासाठी गेलेले. म्हणूनच तर वस्त्र वाळत टाकले आणि लगबगीने त्यांच्या मागोमाग आले. पण या मेलींबरोबर येत असता वाटेत सगळ्यांना सांगितलं की मी तिची भगिनी आहे म्हणून. कुणालाही खरं वाटेना, मेल्या थट्टा करू लागल्या. आता यांना कळेल, येऊन ती मला भेटली की. हम्म. पण बाई, केवढा मोठा हा वाडा, एवढी मोठी भावोजींची ही श्रीमंती, माझी नजर न लागो असं वाटतं मला. पण रत्नेला हाक द्यायला हवी. अगं ए रत्ना,
ओ, तुमचे कोणी आप्तइष्ट यायचे होते
काय हे बघ, आजचा दिवस तुमचा, आजचा कार्यक्रम तुमचा आहे.
होय.
तेव्हा तुझ्या कोणी मैत्रिणी आल्या असतील, तू पाहून ये.
अगं रत्ने, बाई बाई, अगं एखाद्या देवतेसारखी सजली आहे. काय हे अलंकार!
ताई, तू आणि इथं यावेळी का ग?
हो मग अगं मला माहितीये तुझी थट्टा करण्याची सवय अजूनही गेलेली नाही, पण रत्ने बरं झालं, मला माहितीये मी तुझ्यावर मुळीच रागवलेलं नाही, आणि त्यापेक्षा भावोजींवर तर नाहीच नाही, कारण मला माहितीये की किती मोठी जबाबदारी पेलतील ते.
कसली थट्टा? का?
आणि असं असताना निमंत्रण द्यायला कोणीतरी चाक चाकर पाठवला असशील हे मला माहितीये, पण मी मेली इकडे तिकडे कुठेतरी असते आणि हे भिक्षुकासाठी गेले असणार.
अगं पण कशाचं निमंत्रण?
मग तुझा निरोप राहिलाच.
नाही नाही, तुझी सवय मला माहिती आहे, कारण तू तुझ्या सदनी कधीच भेटणार नाही, इथं तिथं फिरतच असतेस तू.
काय काय करणार, काय करणार, कारण तुझी एवढी श्रीमंती तर माझी नाही.
हो अगं, पण आता ना बोलत राहू नकोस.
आणि त्यापेक्षा ना, हा म्हणून रत्ने बरं झालं.
पण काय
अगं मेल्या माझ्याबरोबर आमच्या आळीतील बायका आल्या ना, त्यांना मी सांगते की रत्ना रत्नेची मोठी भगिनी म्हणून सगळ्या थट्टा करू लागल्या.
असं साऱ्यांना सांगत आलीस तू इथं?
म्हणून काय म्हणून काय केलं माहिती का, इथं आल्यानंतर इकडे फिरकलेच नाही, इकडूनच आले.
बरं केलं, पण आलीस ना इतर साऱ्या स्त्रियांना सांगितलंस तू माझी भगिनी आहे म्हणून.
हम्म. सगळ्यांना नाही ग, तरी सात आठ जणी भेटल्या होत्या.
आता सांगितलंस ते राहू दे.
हा कुठे कुठे बसल्या त्या बघते.
आता एक काम कर, ऐक ऐक, नको नको, तू बघू नको.
नको
माझं एक काम कर, अशी जा आणि मागच्या पडवीत थांब, तिथं मी तुला सारं काही हवं नको ते आणून देते.
काय रत्ने, अगं एवढ्या सगळ्या बायका इथं बसल्या आहेत आणि मी मागच्या पडवीत का?
हो अगं जरा या स्त्रियांचं निरीक्षण कर,
हा हो हो हम्म हो केलं ना.
पहा जरा. पाहिलंस, यांचं निरीक्षण केलंस? आता एक काम कर ग, अगं स्वतःच जरा परीक्षण कर.
काय?
अशी भडंग भिकाऱ्याप्रमाणे माझ्या द्वारी आली आणि या स्त्रियांच्या घोळक्यात जाऊन तुला बसायचंय. अगं या समाजात माझी मान प्रतिष्ठा काही आहे की नाही? हे ना या गावचे पुरोहित आहेत आणि या समाजात आम्हाला राहायचंय आणि अशी भडंग भिकाऱ्याप्रमाणे त्यांच्या समवेत जाणार आहेस बसायला.
आ रत्ने, अगं काही वर्षापूर्वी तुझ्या एवढी तरी नक्कीच परिस्थिती होती आमची, पण दैवयोग आणि म्हणूनच आता आमच्याकडे काही राहिलं नाही. म्हणून तुझं माझं नातं तर नाही ना तुटलं?
अगं दैवयोग, अगं ज्यावेळी तुझं लग्न झालं ना तेव्हा आई बापानं डाग दागिने वस्त्र अलंकार सारं काही तुला दिलं होतं. अगदी वरात सुद्धा अगदी तुझ्या घरापर्यंत अगदी नेली होती ना, तेव्हा तरी मला ठाऊक आहे सारं काही तुझ्या घरी पाठविलं होतं. आणि आता आली ती लंकेची पार्वती
आ
आणि रक्ताची नाती इथं सांगतेस तू. अगं थोडा तरी या वहिनीचा विचार केला असतास ना तर अशी तू माझ्या द्वारावर आलीच नसतीस.
रत्ने, अगं तुझं माझं नातंही नातंच होतं, मग त्यात गरीब आणि श्रीमंत याची भिंत कधी नव्हती. पण आता आता मात्र तुझ्या बोलण्यानं कळलं मला, चुकलं माझं. ज्यांना मी सांगितलं की तू माझी भगिनी आहेस, हे खोटं आहे आता कळलं मला.
लवकर समजलं तेव्हा आता झाली तेवढी शोभाबाई पुरे झाली, आता ये.
मला माहिती नव्हतं ग.
एवढे पाहुणे आलेत तरी कोण? अरे तुम्ही आला, अगं जरा इकडे तरी ये.
काय हो?
अगं तरी मी म्हणते मगापासून तेवढा विलंब कशाला होतोय? अगं तुझी ती मोठी बहीण तिला बाहेरच ठेवलंस.
ओ
अगं तिला आत तरी तिला पाणी तरी विचार.
आपला समाजात मान सन्मान काही आहे की नाही?
तो मला सगळं माहिती आहे.
आणि ती आली पाहिलं, अहो भडंग भिकाराप्रमाणे आपल्या द्वारी आली.
थांबू जरा.
आपला मान सन्मान आहे की आहे ना?
अगं होय मला अगं जरा तिला आत तरी बोलव.
जरा शांत राहा, मी बोलते ना, जरा शांत.
रत्ने,
काय?
तुझा पाहुणचार कळला मला.
अगं तिला आत तरी
ओ गप्प बसा.
भाऊजी, तुम्ही तिच्या विरुद्ध बोलू नका, आणि तुम्ही जर तिच्या विरुद्ध वागलात तर ती सरभर होते आणि तुमच्यावर राग काढते.
अगं विरो अ विरुद्ध नाही, तिला शांत. अगं जरा अगं जरा तिला शांतपणे आत तरी अगं तिला.
तसं करू नका
काय अगदी भावजीला मिवणीचा पुळका येतोय. मी बोलते ना, गप्प बसा.
भाऊजी, कळलं मला. येते मी.
ओ येता कुठं?
आतापर्यंत हिथं माझं प्रेम या प्रेमाच्या ओढीनं आले होते, पण आता मला आता मला हिचं प्रेम कळलं.
तिच्या मनावर नका.
येते मी. रत्ने, ज्या आदरानं तू मला वागविलस ना, याच्यानंतर कधीही तुझ्या द्वारावर येणार नाही, हे मात्र लक्षात ठेव.
अगं ती रड
कधी येणार नाही. येते भाऊजी.
ओ ती रडते.
तुझ्या कृपा कटाक्षाने झाले वनव्याची धनी,
अगं तिला कसं ना रडव.
तुझ्या कृपा कटाक्षाने झाले वनव्याची धनी, याच निखाऱ्यात तुला कधी जाळणार नाही.
चालली हो इथून.
अगं तिला रडव.
भाऊजी काही बोलायाचे नाही, पण बोलला बोलायाचे मनाच्या फुलाला काही बोलायचे बोलाय
अगदी आनंदावर विळखा टाकलं मेलीनं.
कसली मेली खोटी प्रतिष्ठा.
काय राणी, काय पुटपुटत चाललीस? काय बोलते?
नाही.
कसली खोटी प्रतिष्ठा?
अहो
काय केलं मी? काय खोटेपणा केला?
आज बोलले तर राग येणार नाही ना? बोलू?
काय असेल ते बोल. नको. मी काय खोटं बोलले आणि या समाजात कसला खोटा टेंबा मिरविला?
सांगते सांगते सांगते.
सांग.
टेंबा हाच आहे की तुझी माझी परिस्थिती चांगली होती त्यावेळी मी तुझ्याकडे मनाने यायची. आज एवढी वर्ष झाली तुझी माझी परिस्थिती, तू श्रीमंत झालीस, भाग्य आहे तुझं. मी मला दारिद्र्याने पिछडले. पण काय ग, या सगळ्यांना सांगतेस, आता तुझ्या माझ्या नात्यात तर भिंत निर्माण झालीच आहे. तू माझ्या रक्ताची असून सुद्धा माझ्या रक्ताची राहिली नाहीयेस. पण मी असं का बोलले याला कारण आहे. आतापर्यंत श्रीमंतीनं सगळ्यांना सांगतेस की मी सगळे रीतिरिवाज करते म्हणे, पण मला कळत नाही. आणि अर्धा वर्ष तर मला आठवत सुद्धा नाही. काय ग, श्रीमंतीचे सगळे रीतिरिवाज करतेस ना, तर तुझं माझं नातं यापूर्वी तुझी वंश माई, तिचं लग्न सात वर्षाची असताना तिचं लग्न झालं आणि दहा बारा वर्षाची असताना तिचा नवरा निवर्तला. पण काय ग, रीतिरिवाज रीतिरिवाज जे म्हणतेस ना, तर आम्हा ब्राह्मणात पद्धत आहे की नवरा निवर्तला ना ना नवरा निवर्तल्यानंतर त्या स्त्रीचं मुंडन केलं जातं आणि ते सुद्धा यथाविधी. आपण ब्राह्मण सगळे, ब्राह्मण स्त्रिया सगळे असतात. आताही कुठे दिसली नाही आणि मुंडन केलेलं मला आठवत नाही. केलंस का ग?
आणि दुसऱ्याचं पाहावं वाकून नाही. माझ्या घरात काय करावं काय करू नये हा आमचा वैयक्तिक प्रश्न आहे.
मग मी सांग
आणि त्या माईचं लग्न झालं ना त्यावेळी मी यांच्या संसारात आले ना होते, तेव्हा मामाजीने हे सारं काही केलं होतं.
झो पण झोमलं तुला
आणि आज तू मला या साऱ्या स्त्रियांसमोर विचारते, अगं चांडाळी
ऐक
पाणी तरी घ्या. असं कसं
सांगते हो.
मी खरं बोलू, तिला झोमलं तेव्हा नाही.
हो हो या तुम्ही. हो हो गेला. अगं काय चाललंय ग, ओरडते कशाला? अगं अगं काय झालं तुला ओरडायला?
एवढंच बाकी होतं. या साऱ्या स्त्रियांसमोर ही अपमान करून गेली.
अगं जरा शांत राहा.
शांत राहू ही चांडाळी
अगं तुझी मोठी बहीण, अगं जरा ग, अगं जरा शांत राहा. अगं अगं तुझी मोठी बहीण ती.
आग लागो.
अगं मोठ्या बहीण असं कोण काय बोलतं का?
बोलता का? अहो ती काय बोलून गेली?
तुला बोलले अगं असू दे, राहू दे अगं, त्याला काय होतं?
मला बोलली? अहो माझ्याबद्दल बोलली असती ना मी सारं काही ऐकून घेतलं असतं. पण ही चांडाळी काय बोलली?
काय बोलली ग?
काय बोलली?
काय?
तिची आणून ठेवीलात ना?
ए काहीतरी सांगू नकोस, सरांना माहितीये मी लग्न फक्त एकच केलं, तुला आणून ठेवलं नाहीये मी.
काय? अहो मला नाही, तुमची ती ती माई
मग का? ए माझ्या माईबद्दल काही बोलायचं लक्षात ठेव.
होय ना?
काय झालं माझ्या माईचं?
अहो तुमच्या माईचं काही झालं नाही.
हम्म मग
ही नटवी सटवी मला विचारते, म्हणे सात आठ वर्षाची असताना तुमच्या माईचं लग्न झालं, बारा वर्षाची असताना नवरा निवर्तला, आणि म्हणे तिचं मुंडन का अद्याप केलं नाही?
काय? हम्म काय असं कोण म्हणतंय?
ही ही गोगलगाय तोंडात मला.
असं ही म्हणाली आहे. हे पहा, माझ्या माईचं मी काय करायचं, माझ्या मला कुठं ठेवायचं, आमचा वैयक्तिक प्रश्न आहे.
हा आमचा वैयक्तिक प्रश्न आहे ना, मग ही विचारणारी कोण?
हम्म
हिचा काय संबंध?
पण मला एक सांग, आज तुला जो राग आलाय ना तो नेमका राग कशाबद्दल आलाय? माझ्या माईबद्दल बोली म्हणून राग आलाय की अन्य राग तुला आलाय?
अहो राग कशाबद्दल?
काय
या साऱ्या स्त्रियांच्या समोर ही मला आज बोलून गेली. अहो जेव्हा मी पानवट्यावर जाते ना तेव्हा इतरत्र स्त्रिया सुद्धा हेच कुजबुजत असतात.
काय बोलतात ग असं तुला एवढं?
काय बोलतात?
काय
अहो मला दूषण देतात, म्हणे वांजोटी आली वांजोटी आली. आता मला सांगा, आपल्याला मूल बाळ होतं यात माझा दोष आहे का?
ए तुला जे काय सांग शांतपणे सांग, पण मला एक सांग, आजपर्यंत असं तुला काय कमी पडलं होतं? सारं सुख तुला मिळतंय ना?
अहो स्त्रियांना काय हवंय? दोन वेळेचं भोजन, वस्त्र, अलंकार, दागदागिने.
मिळतंय ना तुला? मिळतंय ना सारं काय तुला?
अहो हे नकोय. स्त्रीचं पूर्णत्व म्हणजे तिचं मातृत्व होय. ते अद्याप मला मिळालंय का? अहो प्रेमाचे चार शब्द आपल्याकडून मला मिळत आहेत का?
बोलत नसतो प्रेमाने तुझ्यासोबत का सांग?
अहो पावा तेव्हा देव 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 करत असता.
पुरे माझा कामाचा आहे ते, लक्ष नसतं माझा.
मग घरात लक्ष देणे तुमचं काम नाही? अहो मला सांगा, आतापर्यंत मी तुमच्या माईबद्दल कधी अपशब्द बोलले होते?
काय मग आजच तू का बोलतेस?
अहो याच्याही मुळाशी कारण आहे.
काय ते?
आता तुमची भगिनी ती माझी सुद्धा भगिनीच ना.
हो,
मग आतापर्यंत एकमेकांना सांभाळण्याचं आम्ही कर्तव्य करतोय ना.
आणि सांभाळायचं याच्या पुढे तेच करायचंय.
अहो म्हणूनच तर अहो तुमची माई कुठेही जाते.
काय
आता खरं सांगते तरी सुद्धा एवढा राग
तुला काय कळतंय? तू काय बोलतेस ते?
काय?
तू काय म्हणालीस?
अहो तुमची माई कुठेही जाते, कुठेही झोपते.
काय? ए अगं जरा माईचा जवयाचा विचार कर.
काय? अहो वयाचाच विचार करून सांगते.
काय केलं काय माझं माईनं?
एवढंच नाही, अहो तिला नवी कोरी लुगडी दिली तर ती प्राण्यांना नेसविते.
अजून काय केलंय? हम्म काय
अहो बोलताना डोळे झाकून बोलते.
हे सारं काय तू पाहिलंस?
तुमच्या गळ्याची शपथ खरं सांगते हो.
चुप! माझी शपथ घेऊ नकोस.
आता तुम्ही मला हवेत ना, मग तुमची शपथ मी खरीच घेणार.
हम्म हे खरं आहे?
हो, तुमचा माझ्या बोलण्यावर विश्वास आहे.
मग मला पाहायचंय. मुळीच विश्वास नाहीये.
अहो भोजन दिलं पंचपक्वानाचं तर ते भोजन जमिनीवर वाढून ठेवते.
तेच मला खरं काय ते पाहायचं.
मला सांगा, भोजन आता माईसाठी की जमिनीवर वाढण्यासाठी?
जेवायचं असतं.
होय ना?
हम्म कुठे आहे बघ तेवढा सांग मला.
मग अहो ती माई पाहिजे ना. चला माझ्या समोर.